नमस्कार, मी वैशाली, Vaishali MadhurBhoj रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला कोबीचा thalipeeth कसा बनवायचा ते सांगणार आहे. बरेच लहान मुलं जर कोबी खात नसेल तर तुम्ही अशा प्रकारे त्यांना कोबीचं thalipeeth करून देऊ शकता, मुलं आवडीने खातील. चला मग मस्त अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेव्हाही मी रेसिपी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
तर इथे मी एक बाउल घेतला आहे, यामध्ये एक वाटी कोबी घालूयात. तर याला मी स्वच्छ पाण्याने धुवून याला असा बारीक कट करून घेतला आहे. आता यामध्ये घालूयात दोन हिरवी मिरची, ती मी अशी बारीक कट करून घेतली आहे. जर तुम्हाला बारीक मिरची हवी नसेल तर तुम्ही वाटून सुद्धा घेऊ शकता. एक छोट्या आकाराचा कांदा, तो मी असा बारीक कट करून घेतला आहे. अर्धा चम्मच आलं लसणाची पेस्ट, हिला मी असा अबडदोबड वाटून घेतला आहे. अर्धा चम्मच तीळ घालूया, तर याच्यामुळे छान टेस्ट लागते. पाऊण चम्मच जिरे, जिरे थोडेच घालायचे, जास्तीच घालू नका. थोडीशी हळद, एक चम्मच लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालूयात. तर लाल तिखट थोडंच घालायचं आहे, आपण यामध्ये हिरवी मिरची घातल्यामुळे त्यामुळे थोडंच घालायचं आहे, जसं तुम्हाला तिखट हवे त्याप्रमाणे घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे या कोबीला हळद मीठ व्यवस्थित लागली पाहिजे. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण पीठ घालूयात. तर दोन चम्मच रवा हलकासा कुरकुरीतपणा येण्यासाठी घालायचा आहे. जर तुमच्याकडे रवा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा मस्त छान असा कुरकुरीतपणा येतो. एक वाटी ज्वारीचं पीठ, जर ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही बाजरीचं पीठ सुद्धा घालू शकता.
पाऊण वाटी गव्हाचं पीठ,
अर्धी वाटी बेसन पीठ आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सर्व पीठ एकजीव करून झालेलं आहे. याचा आपण गोळा मळून घेऊया. तर इथे मी थोडंसं पाणी ॲड करून हा हलकासा असा घट्टसर गोळा मळून घेतेय. जास्तीचं पाणी वगैरे घालू नका, नाहीतर पीठ खूप पातळ होऊन जाईल. त्यामुळे थोडं थोडं पाणी करून याला असं छान असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपला हा गोळा मस्त असा घट्टसर मळून झालेला आहे. रवाही चांगला भिजायला हवा म्हणून दहा मिनिटांसाठी हे मिश्रण असंच रेस्ट करायला ठेवूया. तर दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान फुललं आहे, म्हणजे रवाही चांगला भिजलेला आहे. याचे आपण thalipeeth बनवायला घेऊया. तर thalipeeth आपल्याला कापडावर थापून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पोळपाटावर ओला सुती कपडा टाकून घेतलाय. आता हा गोळा पोळपाटावर ठेवून याचा आपण thalipeeth बनवून घेऊया. हाताला थोडंसं पाणी लावून घ्या, म्हणजे मिश्रण हाताला चिटकणार नाही. थोडं थोडं पाण्याचा वापर करून अशा प्रकारे पातळसर अगदी गोल आकारामध्ये हे थापून घ्यायचं आहे. तर याच्या कडाही जाडसर राहायला नको आणि मध्यभागी व्यवस्थित पातळसर थापून घ्यायचं आहे. तर हे thalipeeth आपलं थापून झालेलं आहे. याला आपण मध्यभागी असा होल तयार करून घेऊया.
तर इथे आपला हे तवाही चांगला गरम झालेला आहे. यामध्ये एक चमच तेल टाकून हे असं पसरून घ्यायचं आहे. आता यावर आपण thalipeeth टाकून घेऊया. तर पाणी लावल्यामुळे तुम्ही पाहू शकता thalipeeth अगदी व्यवस्थित सुटलं गेले. आता याच्या कडेने तेल टाकून घ्यायचं आहे. जिथं आपण होल तयार केले त्याच्यात सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे thalipeeth छान असं भाजलं जातं. गॅस मीडियम फ्लेमच ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर ठेवू नका, नाहीतर thalipeeth करपू शकतं. आणि याची बाजू आत्ताच पलटून घ्यायची नाही, साधारण एक ते दोन मिनिटांनंतर याची बाजू छान पलटून घ्यायची, म्हणजे thalipeeth छान असं भाजलं जातं. तुम्ही जर लगेच thalipeeth पलटून घेसाल तर खालची बाजू ती कच्ची राहते, त्याच्यामुळे एक ते दोन मिनिटांनंतरच आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटं झाले आहेत, याची आपण बाजू पलटून घेऊया. तर या ठिकाणी बघा खूपच जबरदस्त झालाय आणि खूप छान असा भाजला गेलेला आहे. आणि याची खालची बाजूनेही अशाच प्रकारे आपण भाजून घ्यायचं आहे. अशा छान छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Vaishali MadhurBhoj रेसिपीच्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर या ठिकाणी आपलं हे thalipeeth खूप छान असं भाजलं गेलेलं आहे. याला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. तर बघा किती मस्त जबरदस्त झालेलं आहे. तर अशाच प्रकारे इथे मी सर्व thalipeeth करून घेतलेलं आहे. तर याला तुम्ही दह्याबरोबरही खाऊ शकता, खूप जबरदस्त लागते. तर यातलं एक thalipeeth तुम्हाला दाखवते, बघा किती सुंदर झालं आहे आणि खूपच छान असा झालेला आहे. तर हे thalipeeth तुम्ही लहान मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्याला देऊ शकता. लहान मुलं तर खूप आवडीने खातील. तर अशाच प्रकारे तुम्ही हे thalipeeth घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला ते नक्कीच आवडेल.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एक छान रेसिपी बरोबर. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.